अनेकदा वृद्ध आईवडिलांचे हक्क त्यांच्याच मुलांकडून पायदळी तुडवले जातात. आईबाकांनी संपूर्ण आयुष्य कष्ट करून मुलांना घडवले, पण वृद्धत्वात मात्र त्यांनाच उपेक्षित केले जाते. आज माझ्या वकील मित्रांशी झालेल्या चर्चेच्या आधारे आपण काही महत्त्वाचा कायदेशीर बाबी आणि हक्क यावर प्रकाश टाकणार आहोत. वृद्धांच्या हक्क आणि कायदे. वृद्धांसाठीच्या हक्कांचा संरक्षण, सरकारी योजनांचा आढावा आणि वृद्धांच्या समस्यांचा निवारण. वृद्धावस्थेत येणारी जीवनसंकटं आणि समस्यांसाठी योग्य कायदेशीर संरक्षण आणि सरकारी योजनांचा आढावा घेतल्यास वृद्धांसाठी अधिक सशक्त आणि सुरक्षित वातावरण तयार होऊ शकतं. वृद्धांच्या हक्कांचं संरक्षण, विविध सरकारी योजनांचा आढावा आणि वृद्धांच्या समस्यांचं निवारण यावर सविस्तर चर्चा करणे आवश्यक आहे. या लेखात वृद्धांच्या हक्कांचे कायदेशीर संरक्षण, सरकारी योजनांची माहिती आणि वृद्धांच्या समस्यांचे समाधान यावर विस्ताराने विचार करण्यात आले आहे. एक. वृद्धांच्या हक्कांचं संरक्षण. कायदेशीर संरक्षण. वृद्धांच्या हक्कांचा कायदेशीर संरक्षण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. विविध कायदे आणि नियम वृद्धांच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी लागू आहेत. या कायद्यांमुळे वृद्धांच्या जीवनमानाचे सुधारण आणि त्यांचे सामाजिक, आर्थिक आणि मानसिक अधिकार सुनिश्चित केले जातात. वृद्धांच्या संरक्षण कायदा दोन हजार सात. भारतात वृद्धांच्या संरक्षणासाठी वृद्धांचे संरक्षण कायदा दोन हजार सात लागू आहे. हा कायदा वृद्धांच्या हक्कांचं संरक्षण आणि त्यांची सुरक्षा सुनिश्चित करतो. या कायद्यानुसार वृद्धांच्या कुटुंबातील सदस्यांकडून त्यांच्यावर अन्याय होत असेल तर त्या प्रकरणी न्यायालयात तक्रार करण्याची सुविधा उपलब्ध आहे. वृद्धांचे न्यायालयीन अधिकार. वृद्ध व्यक्तींना त्यांच्या हक्कांशी संबंधित तक्रारी करण्यासाठी न्यायालयीन पद्धती उपलब्ध आहेत. वृद्धांच्या संरक्षणासाठी न्यायालयात तक्रार दाखल करणे आणि मदतीसाठी न्यायालयीन आदेश प्राप्त करणे शक्य आहे. आर्थिक संरक्षण. वृद्धांच्या आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी काही कायदेशीर तरतुदी आहेत. उदाहरणार्थ पेन्शन योजना, सामाजिक सुरक्षा योजनांमुळे वृद्धांना आर्थिक स्थिरता मिळवता येते. मानवी हक्कांची पूर्तता. समानतेचा हक्क. वृद्ध व्यक्तींना समाजात समान हक्क व अधिकार प्राप्त होणे आवश्यक आहे. त्यांचे सामाजिक, आर्थिक आणि वैयक्तिक हक्कांचे संरक्षण सुनिश्चित करणे हा मुख्य उद्देश आहे. अपराध आणि अत्याचार. वृद्धांवरील गुन्हे आणि अत्याचारांपासून संरक्षण प्राप्त करणे हे एक अत्यंत महत्त्वाचे मुद्दा आहे. यासाठी कायदेशीर उपाययोजना आणि पोलीस प्रशासनाच्या सहाय्याची आवश्यकता आहे. दोन. सरकारी योजनांचा आढावा. वृद्धांसाठी विविध सरकारी योजना. पेन्शन योजना. पेन्शन योजना वृद्धांसाठी एक महत्त्वाची आर्थिक सुरक्षा योजना आहे. विविध राज्य सरकारांनी विविध पेन्शन योजना सुरू केल्या आहेत, ज्या वृद्धांच्या जीवनमानात सुधारणा करतात. उदाहरणार्थ केंद्र सरकारच्या आधार पेन्शन योजना आणि स्वतंत्र पेन्शन योजना यांचा समावेश आहे. आरोग्य देखभाल योजना. वृद्धांना आरोग्य सेवांची सुविधा पुरवणाऱ्या योजनांचा समावेश आहे. यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजे P M J A Y आणि राष्ट्रीय आरोग्य मिशन म्हणजे एन एच एम यांचा समावेश आहे. या योजनांच्या अंतर्गत वृद्धांना निशुल्क किंवा कमी खर्चात आरोग्य सेवांची सुविधा उपलब्ध केली जाते.
आर्थिक सहाय्य योजना. वृद्धांना आर्थिक सहाय्य प्रदान करणाऱ्या योजनांमध्ये अटल पेन्शन योजना, राष्ट्रीय वृद्धाश्रम योजना आणि सामाजिक सुरक्षा पेन्शन योजना यांचा समावेश आहे. या योजनांचा उद्देश वृद्धांच्या जीवनशैलीत सुधारणा करणे आणि त्यांना आर्थिक स्थिरता प्रदान करणे आहे. आवास योजना. वृद्धांसाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य पुरवले जाते. या योजनेद्वारे वृद्धांना आवासाच्या सुविधांची उपलब्धता सुनिश्चित केली जाते, ज्यामुळे त्यांच्या सुरक्षित आणि आरामदायक जीवनशैलीसाठी मदत होते. सहाय्यकारी सेवांचा आढावा. वृद्धाश्रम. वृद्धांसाठी वृद्धाश्रमांची सुविधा प्रदान करणारी योजना अस्तित्वात आहे. या वृद्धाश्रमांमध्ये वृद्धांना निवास, अन्न आणि आरोग्य सेवांची सुविधा उपलब्ध केली जाते. सामाजिक कार्यकर्ते. वृद्धांच्या समस्यांच्या निवारणासाठी सामाजिक कार्यकर्त्यांची मदत उपलब्ध असते. हे कार्यकर्ते वृद्धांच्या अधिकारांची माहिती देतात आणि विविध योजनांची अंमलबजावणी करण्यात मदत करतात. तीन. वृद्धांच्या समस्यांचे निवारण. आर्थिक समस्या. वृद्धांच्या आर्थिक समस्यांवर उपाय. आर्थिक समस्यांसाठी पेन्शन योजना, सामाजिक सुरक्षा योजनांची मदत आणि वित्तीय नियोजन यांचा वापर करणे आवश्यक आहे. वृद्धांसाठी विविध सरकारी योजनांचा लाभ घेणे आणि आर्थिक समुपदेशन घेणे हवे. निवृत्तीवेतन व्यवस्थापन. निवृत्तीवेतन व्यवस्थापनासाठी योग्य सल्ला घेणे आणि नियमित आर्थिक आढावा घेणे आवश्यक आहे. हे वृद्धांना आर्थिक सुरक्षेसाठी मदत करते. आरोग्य समस्या. आरोग्य सेवांची उपलब्धता. वृद्धांना नियमित आरोग्य तपासणी, औषधोपचार आणि तत्काळ वैद्यकीय उपचार उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. सरकारी आरोग्य योजना आणि आरोग्य सुविधांचा वापर करणे हे आवश्यक आहे. आरोग्याच्या समस्यांचे निवारण. आरोग्याच्या समस्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी जीवनशैलीतील बदल, संतुलित आहार आणि नियमित व्यायाम यांचा समावेश करणे आवश्यक आहे. मानसिक आणि सामाजिक समस्या. मानसिक स्वास्थ्य. वृद्धांच्या मानसिक स्वास्थ्याची काळजी घेण्यासाठी तणाव कमी करणारे उपाय, मनोवैज्ञानिक सहाय्य आणि सामाजिक संवादाचे महत्त्व आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि मानसिक आरोग्य तज्ज्ञाची मदत घेणे आवश्यक आहे. सामाजिक एकांत आणि तणाव. वृद्धांच्या सामाजिक एकांताच्या समस्या दूर करण्यासाठी सामाजिक कार्यक्रम, सामुदायिक भागीदारी आणि कुटुंबातील सदस्यांचा समावेश आवश्यक आहे. वृद्धांच्या सामाजिक एकाकीपणाला तोंड देण्यासाठी सामाजिक वतीने सहाय्य प्रदान करणे आवश्यक आहे. कायदेशीर मदत. विरोधाचे निवारण. कायदेशीर सहाय्य मिळवून वृद्धांच्या तक्रारींचे निवारण करणे आवश्यक आहे. न्यायालयीन प्रकरणे आणि तक्रारींच्या प्रक्रियेचा वापर करून वृद्धांच्या हक्कांचे संरक्षण केले जाते. संविधानिक हक्कांचे सुरक्षा. संविधानिक हक्कांचे पालन आणि संरक्षण सुनिश्चित करणे आवश्यक आहे. वृद्ध व्यक्तींच्या हक्कांची अंमलबजावणी आणि कायदेशीर संरक्षण यासाठी ठोस उपाययोजना असाव्यात. सारांश. वृद्धांसाठीच्या हक्कांचं संरक्षण, सरकारी योजनांचा आढावा आणि वृद्धांच्या समस्यांचं निवारण हे सर्व जीवनाच्या या टप्प्यावर आवश्यक आहेत. कायदेशीर संरक्षण, सरकारी योजनांचा लाभ आणि योग्य समस्या निवारण उपाय यामुळे वृद्धांना सुरक्षित आणि सशक्त जीवन मिळवता येते. या उपाययोजना अंमलात आणल्यास वृद्धांची जीवन गुणवत्ता सुधारता येईल आणि त्यांचे सामाजिक, आर्थिक आणि मानसिक हक्क सुरक्षित करता येतील.